जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आणि आज अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहेत, ज्यांना घरं बांधायचे, नवीन शॉप ओपनायचे आहेत, अशा ठिकाणी ओपनिंग केलं जातं. तर आज आम्ही घरी पण असते केरी काढायची पूजा, तर कशी करते बघूया.
अक्षय तृतीया म्हटलं ना की सगळ्यात पहिले तर पुरणपोळी. तर पुरणपोळीचं बेत आणि आज कोणीही नव्हतं माझ्यासोबत, त्यामुळं मला सविस्तर वगैरे व्हिडिओ घेता नाही आला आहेत. मी पुरण वगैरे सगळं बनवून घेतलं होतं आणि आता पोळ्या लाटते, तर मला सुचलं की समोर आपण चला उभा करूया सेल्फीमध्ये. आणि छान अशा पुरणपोळ्या कोणाकोणाला आवडतात बरं पुरणपोळ्या? आमच्या घरात तर सगळ्यांना पुरणपोळी खूप खूप आवडते, मी सोडून. आणि त्यासोबत आज दूध नाही तर आज रस असतो, कारण अक्षय तृतीयापासूनच रस खायला सुरुवात होते, आंबे खायला. तर आज आपल्या पूर्वजांचा नैवेद्याचा पहिल्या पोळ्या आमच्या ह्या तूप लावून बनवून घ्यायच्या आहेत, कारण नैवेद्यासाठी. आणि त्यानंतर आपल्या बाकीचं आवरत राहायचं. आणि आज लग्न तिथेही असल्यामुळं गावातलं लग्न होतं, त्यामुळं कृष्णाचे पप्पा आणि काका लग्नाला गेले. दादा अक्का आम्ही इथंच बसलेलो आहेत. आता स्वयंपाक चालू आहे. तिकडं त्यांनी पूजेची मांडणी मी तयारी करून दिली आहेत सगळी. तिकडं ते दोघं पूजा करतायत. म्हटलं तोपर्यंत चला आपण हलकासा व्हिडिओ तर घेऊया. आणि त्यानंतर मलाही जायचं आहे पूजा करायला तिकडं, कारण ते दोघं पहिले करतात, त्यानंतर आम्ही. तर गरम गरम पोळ्या तिकडं पूजा झाली की लगेच गरम पोळ्या आणि भज्याचा घाणा काढला की लगेच जेवायला बसण्यात येईल. तर तुमच्याकडं काय कसं करतात ते पण सांगा. आणि मी म्हटलं ना, आमच्याकडं पुरण सगळ्यांना खूप आवडतं, त्यामुळं चांगलं केवढं मोठं पुरण करून ठेवलं आहेत. आणि आता पोळ्या रपारप करून घेण्यात.
टाइमपास करणार आहे.
आणि पुरण मला माहिती आहेत, आपल्याकडं सणवार कोणता पण असो सगळ्यात पहिले पुरणाचाच बेत असतो. आमच्या घरी तर मात्र नक्कीच असतो, काही पण असो. त्यामुळं पोळ्या लाटणं आणि बनवणं हे माझ्यासाठी एवढं इझी आहेत, किती पण असो पटापट बनतात. आणि त्यानंतर त्या माऊ लुसलुसीत पोळ्या आपण एक थप्पी मारून ठेवूया आणि त्यानंतरच पूजा करून येऊन आपण जेवणाचा बेत करणार आहे सुरू. तर आता माझी पोळी भाजत आल्यात आणि शेवटच्या 2-4 पोळ्या राहिल्या आहेत आता, कारण आम्ही पुरण जास्तच याच्यासाठी बनवतो की शिळं पुरण सगळ्यांना खूप आवडतं, 2-4 दिवस खातात मस्त. आणि आता टम्म फुगलेल्या पोळ्या, आणि ते मला शूट करता आणि मीच हे करता हे जमत नव्हतं, प्रॉब्लेम येत होता, दुसरं कोणी नव्हतं त्यामुळं. आणि अशा खमंग पोळ्या आपण करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला तिकडं पण जायचे आहेत, आका दादा काय करतायत बघण्यासाठी. आणि गरमी तर इतकी जास्त आहे, वारं पण खूप सुटलं होतं, असं वाटत होतं पाऊस येतो की काय, पण पाऊस तर वाटत नाही, पण वारं मात्र भयानक सुटलं होतं. सगळे म्हणत होते नवरदेवाने दिवा बघितला वाटतंय म्हणून वारं सुटलं आहे. तर आता ते खरं खोटं मान्यता माहिती नाही, पण वारं मात्र नक्की सुटलं होतं.
इकडं दादाची आणि अक्काची तयारी मी करून दिली होती, त्यानुसार पूजा चालू झाली आणि आगरी टाकतायत. आणि इथं तुम्ही म्हणाल की एवढ्या प्लेटा कसा जेवणाच्या, तर त्या आमचे सासऱ्यांचे आई-वडील, माझ्या सासऱ्यांचे आणि सासूबाईचे आई-वडील, आणि त्यांना लहानपणी म्हणतात ना ओटीत टाकलं होतं, त्यांचं पण आम्ही करतो. दरवर्षी आमच्याकडं आंब्याचं नवं, गव्हाचं नवं, अक्षय तृतीया, पितरपाठ, त्यामध्ये सगळं असं पद्धतशीर केलं जातं. पूर्वजांचं काही असं ठेवलं जात नाही. अक्का दादा इतकं छान करतात आणि त्यांना आम्ही मदत करतो. तर आता झालेली, आता चूल नसल्यामुळं शेतात आमची चूल होती, पेटल्या जायची गरम पाणी बनवायला, पण आता नाही, तर ते आम्ही टोपल्यामध्ये कोळशेंना पेटवले आणि त्यावरती आघारी टाकली आहेत. आणि वारं इतकं सुटलं होतं, मी म्हटलं ना, तर बाहेर दिसतंय बघा वाऱ्याचा दरवाजा बंदच ठेवावा लागला, नाही तर उडून जाईल इतकं हे होतं. तर बाहेर बघितलं तुम्ही कसं धुकं धुकं झालं आहे. आणि त्यानंतर दादाची पूजा झाल्यावर अक्कानी केली, त्यानंतर आम्ही सगळ्यांनी पूजा केली आणि अशा पद्धतीनं आमची अक्षय तृतीया आम्ही साजरी केली. तर आज दरवर्षी आमची पूर्ण फॅमिली असती मुलाबाळासहित, पण यावर्षी नव्हती, सगळ्यांचे पेपर चालू आहेत, माऊचे, ताऊचा, कृष्णाला सुट्ट्या लागायचा लास्ट दिवस होता त्यामुळं, आणि हे पण लग्नाला गेलेत, तर सगळेजणं, पण तरी आम्ही तिघांनी मिळून छान आमचं पद्धतशीर आमची पूजापाठ आणि स्वयंपाक बनवला. आता या जेवायला आमच्या सगळ्यांसोबत तुम्ही. आणि लास्टला मी पूजा केली आणि केळीची पण आम्ही इकडं पूजा केलेली आहे ती वेगळी, तर ती पण जळून दाखवते. हे अशा पद्धतीनं त्याला खरबूज वगैरे लागतं. तर ह्याच इकडं देवघर आहेत आमचं छोटंसं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.